भारताच्या सोयाबीनला वाढली प्रचंड मागणी. सोयाबीन निर्यातीमध्ये तब्बल 38% वाढ त्या ठिकाणी 2 महिन्यांपासून झालेली आहे. राज्यात आणि देशामध्ये सोयाबीनचे बाजारभाव आता यामुळे कडाडणार आहे. सोयाबीनपासून जवळपास 82% सोयाबीन आणि 18% सोया तेलाची निर्मिती त्या ठिकाणी केली जाते. भारतामध्ये शेतीबरोबरच पशुपालन असेल किंवा दुग्ध व्यवसाय असेल, याचप्रमाणे कुक्कुटपालनासारखे जे काही जोड व्यवसाय आहेत ते त्या ठिकाणी केले जातात आणि यासाठी महत्त्वाचं खाद्य म्हणजे ते वापरलं जातं ते म्हणजे त्या ठिकाणी सोयाबीन. भारत तसा सोयाबीनचा मोठा निर्यातदार देश. भारत एकंदरीत दुबई असेल, सिंगापूर, इंडोनेशिया असेल, जपान, नेपाळ यासारख्या देशांना भारत सोयाबीनची निर्यात त्या ठिकाणी करत असतो. एकंदरीतच यावर्षी सोयाबीनचं उत्पादन त्या ठिकाणी घटल्यामुळं सोयाबीनची निर्मिती देखील त्या ठिकाणी कमी होणार असल्याचं चित्र एकंदरीत त्या ठिकाणी दिसून येत आहे. आणि नेमकं याच पार्श्वभूमीवरती सोयाबीनची निर्यातही त्या ठिकाणी आता सुरू असताना सोयाबीन दराला मोठा आधार त्या ठिकाणी मिळणार आहे. आणि नेमकं या संदर्भात महत्त्वाचं अपडेट काय आहे आणि सोयाबीनला नेमके यामुळे किती बाजारभाव मिळू शकतात याविषयी सविस्तर अपडेट व्हिडिओमधून त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, एकंदरीत सोयाबीनचे बाजारभाव जे आहेत ते पेरणीचं क्षेत्र किती आहे, यासोबतच मार्केटमध्ये होणारी सोयाबीनची आवक किती आहे, सोयाबीनचं उत्पादन किती झालं आहे आणि या उत्पादनातून सोयाबीनची निर्मिती किती झाली आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये हे नेमकं सोयाबीन किती पोहोचलं, या सर्व गोष्टींवरती सोयाबीनचे बाजारभाव हे अवलंबून असतात. सध्या सोयाबीनला आपण लातूर बाजार समिती जर का बघितली, अकोला बाजार समिती पाहिली, वाशिम बाजार समिती, हिंगणघाट असेल, मलकापूर, वर्धा, नागपूर यासारख्या बाजार समित्यांमध्ये त्या ठिकाणी 4700 ते 6000 रुपयाच्या दरम्यान नंबर 1च्या सोयाबीनला बाजारभाव मिळताना चित्र आज तागायत त्या ठिकाणी दिसतंय. एकंदरीतच गाळपासाठी जे काही सोयाबीन आहे त्या सोयाबीनला मागणी आता वाढलेली आहे, कारण सोयाबीनची जी काही निर्यात आहे ती आता एकंदरीतच त्या ठिकाणी जोरदार सुरू आहे. एकंदरीतच आपण जर का बघितलं तर त्या ठिकाणी सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि या अतिवृष्टीमुळं जे काय सोयाबीनचं उत्पादन आहे ते त्या ठिकाणी घटलं आणि नेमकं हे घटल्यानं जे काय सोयाबीनची निर्मिती या सोयाबीनपासून होणार असते हे सोयाबीनचं जे काय गाळप आहे ते त्या ठिकाणी आता वाढलेलं आहे आणि म्हणून यंदा सोयाबीनची टंचाई देखील त्या ठिकाणी निर्माण झाली आहे. एकंदरीतच भारत हा महत्त्वाचा सोयाबीन निर्यातदार देश असल्यानं एकंदरीतच सोयाबीनला भारताच्या 38% मागणी ही गेल्या 2 महिन्यांपासून वाढलेली आहे असं सोयाबीन प्रोसेसर असोसिएशन ऑफ इंडियाच्या अहवालामध्ये त्या ठिकाणी सांगण्यात आलं. गेल्या वर्षी जवळपास हे जे काय गाळप होतं ते 91 लाख टन एवढं सोयाबीन त्या ठिकाणी निर्यात झाली होती आणि ह्या वर्षी जवळपास 77 लाख टन इतकी त्या ठिकाणी राहणार आहे, कारण की यावर्षी त्या ठिकाणी सोयाबीनचं उत्पादनच कमी आहे आणि सोयाबीनला ही मागणी देशाबाहेरून जास्त वाढत आहे. एकंदरीत सोयाबीनला ही जी काय मागणी वाढते ती कुक्कुटपालन आणि जे काय पशुपालक आहे या उद्योजकांकडून ही मागणी त्या ठिकाणी सातत्याने होत असते. एकंदरीतच भारताचे सोयाबीनचे दर देखील त्या ठिकाणी परवडत असल्यामुळं अनेक देशांमधून जी काही सोयाबीनची मागणी आहे ती त्या ठिकाणी वाढत असते. गाळपासाठी जे काही सोयाबीनची टंचाई सध्या त्या ठिकाणी निर्माण झाली आहे आणि म्हणूनच त्या ठिकाणी शेतकऱ्यांकडून वाढीव दराने जी काही सोयाबीनची सध्या खरेदी आता खुल्या बाजारामध्ये सुरू आहे, या खुल्या बाजारातील खरेदीनं त्या ठिकाणी बाजारभावाला एक त्या ठिकाणी आधार मिळणार आहे. एकंदरीतच बाजारात ही अशी परिस्थिती जर का इथून पुढे जर राहिली तर सोयाबीनचे बाजारभाव त्या ठिकाणी जवळपास 7000 रुपयांच्या आसपास जाऊ शकतात असं बाजारभाव अभ्यासकांचं म्हणणं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर का अजूनही सोयाबीन त्या ठिकाणी विक्रीसाठी जर असेल आणि तुम्ही जर का ते मार्केटमध्ये आणणार जर असाल तर रोजचे बाजारभाव पाहून त्या ठिकाणी सोयाबीन विक्रीचा निर्णय जर तुम्ही घेतला तर ते तुमच्यासाठी त्या ठिकाणी फायदेशीरच ठरू शकतो.